जय सियाराम. आज मी तुम्हाला सीतामाईंनी वनवासात लवकुश बरोबर कसे दिवस घालवले याचं वर्णन या कवितेतून ऐकवणार आहे. तर त्या कवितेचे बोल आहेत ऐका. एवढ्या डोंगरात कोण रडात ऐका, सीताला समजाया पोरी बाबळी बाईका. एवढ्या डोंगरात सीता झोप आली कशी, सीतामाई बोल केली दगडाची उशी. सीतामाई रडते मनात वरून बघत आकाश. सीतामाई बोल रामरायाच्या वाचून रान दिसते भकास. एवढ्या जंगलात काय दिस लाल लाल, सीतामाई बाळंतीन केलं लुगड्याचं पाल. एवढ्या जंगलात दिवा कशाचा जळतो, सीताच्या मांडीवरी लवकुश खेळतो. एवढ्या जंगलात दिवा कशाचा विझला, सीताच्या मांडीवरी लवकुश निजला. एवढ्या जंगलात कोण खेळतात पोर, सीतामाई घडविते अयोध्येचे राजकुमार. एवढ्या जंगलात कशी लवकुश करी किलबिल, सीतामाईने घडविले अयोध्येचे भविष्य उज्ज्वल. जय सियाराम. तुम्हाला कविता आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. जय सियाराम. आज मी तुम्हाला सीतामाईंनी वनवासात लवकुश बरोबर कसे दिवस घालवले याचं वर्णन या कवितेतून ऐकवणार आहे. तर त्या कवितेचे बोल आहेत ऐका. एवढ्या डोंगरात कोण रडात ऐका, सीताला समजाया पोरी बाबळी बाईका. एवढ्या डोंगरात सीता झोप आली कशी, सीतामाई बोल केली दगडाची उशी. सीतामाई रडते मनात वरून बघत आकाश. सीतामाई बोल रामरायाच्या वाचून रान दिसते भकास. एवढ्या जंगलात काय दिस लाल लाल, सीतामाई बाळंतीन केलं लुगड्याचं पाल. एवढ्या जंगलात दिवा कशाचा जळतो, सीताच्या मांडीवरी लवकुश खेळतो. एवढ्या जंगलात दिवा कशाचा विझला, सीताच्या मांडीवरी लवकुश निजला. एवढ्या जंगलात कोण खेळतात पोर, सीतामाई घडविते अयोध्येचे राजकुमार. एवढ्या जंगलात कशी लवकुश करी किलबिल, सीतामाईने घडविले अयोध्येचे भविष्य उज्ज्वल. जय सियाराम. तुम्हाला कविता आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.